1844ला मानव धर्मसभा, सुरत, दुर्गाराम मच्छनराम दिनमणी व शंकर दलपतराय यांच्या मदतीने. 1849ला परमहंस सभा, मुंबई, भिकोजी चव्हाण, राम बाळकृष्ण जयकर. भाऊ महाजन 1815-1890, गोविंद विठ्ठल कुंटे, कुलाबा पेणला जांभेकरांचे वर्गमित्र. दर्पण, दिग्दर्शकमध्ये लेखन करीत. प्रभाकर हे साप्ताहिक होते. गोपाळ हरी देशमुख 1823-1893, लोकहितवादी म्हणून लोकहितवादी आद्य प्रवर्तक. धर्मप्रबोधन क्षेत्रात अग्रणी. इनाम कमिशन जज म्हणून रावबहादूर ही पदवी. भाऊ महाजनांच्या प्रभाकरमध्ये शतपत्र हिंदू समाजाला उद्देशून, आळशीपणा सोडा उद्योगी बना, ग्रंथसंपदा, लक्ष्मीज्ञान, भारत पूर्वखंड, जातिभेद, कलियुग, भिक्षुक, पानिपतची लढाई, गीतातत्वे, लंकेचा इतिहास, विष्णू व ब्रह्मचर्य 1825-1871, कुलाबा शिकली, नाव विष्णू भिकाजी गोखले, ख्रिश्चन मिशनरीचा विरोध, उत्तर वर्तमान दीपिका, ग्रंथसंपदा, वर्तमान सिंधू, वेदांकडे धर्मप्रकाश. सकत.